हॅलो एव्हरीवन, मी नरेंद्र कोचेकर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. <clears throat> आपण syllogism चे काही पार्ट्स ऑलरेडी ऑलरेडी पाहिले आहेत, ते पाहिले नसेल तर तुम्ही पहा. आता syllogism चा आपण नेक्स्ट पार्ट कंटिन्यू करतोय. त्याच्यामध्ये आज आपण आयदर ऑर कन्सेप्ट पाहणार आहोत. ठीक आहे, त्यासाठी मी काही पॉईंट्स इथे लिहून ठेवलेले आहेत, एकदा पहिल्यांदा ते चेकआउट करूयात. आता इथं जर बघितलं तर एखादा आयदर ऑर कन्सेप्ट काय असतो की जेव्हा आपण एखादं क्वेश्चन बघतो त्याच्यामध्ये स्टेटमेंट असतं आणि कन्क्लुजन असतं. ओके, तर त्यावेळेस जेव्हा दोन्ही कन्क्लुजन काय असतात, should be wrong. दोन्ही कन्क्लुजन काय असतात, रॉंग असतात. दोन्ही कन्क्लुजन काय असतात, रॉंग असतात. दोन कन्क्लुजन जेव्हा रॉंग असतात तेव्हा लक्षात ठेवायचं आहे की आयदर ऑर कन्सेप्ट होऊ शकतो. पुढे जाऊन अजून चेक करण्यासाठी काय, जे काय दोन्ही कंटेंट आहेत म्हणजे सब्जेक्ट ऑब्जेक्ट आपण म्हणतो किंवा दोन्ही कंटेंट आहेत हे पण काय असणार आहेत, सेम असणार आहेत. हे काय असणार आहेत, सेम असणार आहे. काय असणार आहे, एकसारखे असणार आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर in conclusion one should be positive, another should be negative. त्याच्यामध्ये एक काय असणार आहे पॉझिटिव्ह, एक असणार आहे निगेटिव्ह. जेव्हा ह्या तिन्ही कंडिशन जेव्हा तुमच्या एकत्रित येतील, जेव्हा तिन्ही ह्या कंडिशन काय असतील एकत्र येतील, त्यावेळेस ती कन्सेप्ट काय होते, आयदर ऑरची. ती कन्सेप्ट कुठली होती, आयदर ऑरची. म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवा की जेव्हा दोन कन्क्लुजन फॉल्स येतील तेव्हा तुम्हाला कंपल्सरी चेक करायचं आहे की पहिले दोन्ही कंटेंट काय आहेत, सेम आहेत आणि एक should one should be positive, another should be negative असेल तर आपल्याला ही ती कन्सेप्ट कुठली होती, आयदर ऑरची होती. त्याच्यामध्ये लक्षात ठेवा एक्सेप्शन काय ऑल आणि नोचं. जर कन्क्लुजन कन्क्लुजन ऑल आणि नो मध्ये असेल, जरी कन्क्लुजन ऑल मध्ये नो असेल तर तिथं कधीही आयदर ऑर कंडिशन होत नाही. मग ते काय असेल आन्सर तुमचं, नायदर नॉर. हे पॉइंट्स लक्षात ठेवा, हे कुठेतरी तुमच्या पॉइंटमध्ये नोटबुक्समध्ये लिहून ठेवा. ठीक आहे, आता त्याच्यावरती आपण काही एक्झाम्पल बघू. आता एक्झाम्पल बघा, इथं काय कन्क्लुजन मध्ये कॅमेरा आणि मॅगझिन. ठीक आहे, कॅमेरा कुठे आहे, मॅगझिन कुठे आहे. ओके, आता कॅमेरा मॅगझिन मध्ये हा काय आहे, कनेक्ट कशाने होतो, कॅपने. कनेक्ट होतो का रे, होतो, कारण इथं काय आहे शंभर आहे, इथं काय आहे शंभर आहे, राईट. पण अशा दोघांचं कॉम्बिनेशन होतं, दोघांचं कॉम्बिनेशन झाल्यानंतर रिझल्ट काय येतो रे, रिझल्ट काय येतो निगेटिव्ह. आता इथं बघितलं, इथं रिझल्ट काय आहे म्हणजे कन्क्लुजन काय आहे निगेटिव्ह. त्यामुळे आपल्याला अजून काय करायला चेक करावं लागणार. चेक करत असताना मॅगझिन इथं काय आहे शंभर, इथं आहे का रे शंभर आहे, म्हणजे हे शंभर होऊ शकतं. बट कॅमेरा इथं काय आहे रे शंभर, इथं काय सॉरी कॅमेरा काय आहे पन्नास, कॅमेरा इथे किती आहे? पन्नास. पन्नास आणि इथं आपल्याला किती हवं? शंभर. माझ्याकडे जर पन्नास रुपये असतील तर मी शंभर रुपये खर्च करू शकतो का? तर नाही करू शकत. म्हणजे डोळे झाकून हे काय झालं? कन्क्लुजन फॉल्स झालं. त्याच्यानंतर नेक्स्ट काय? कॅमेरा आणि मॅगझिन. कॅमेरा आणि मॅगझिन सेम कंटेंट आहे, पण लक्षात ठेवा की जेव्हा दोन स्टेटमेंट एकत्र झाल्यानंतर रिझल्ट काय येणार आहे? निगेटिव्ह. तर देताना कन्क्लुजन काय दिलंय? पॉझिटिव्ह. म्हणजे डोळे झाकून पुढचे चेक करायची गरज आहे का? नाही. म्हणजे हे काय झालं? दोन्ही फॉल्स. मी पुढे जाऊन तुम्हाला काय सांगितलं की जर दोन कन्क्लुजन जर फॉल्स असतील तर आपल्याला आयदर ऑरची केस चेक करायची आहे. त्यासाठी दोन्ही कन्क्लुजन काय झाले? फॉल्स झाले. त्याच्यानंतर कंटेंट सेम आहेत का? इथे कॅमेरा, इथे कॅमेरा, इथे मॅगझिन, इथे मॅगझिन, म्हणजे कंटेंट काय सेम आहेत का? सेम आहेत. त्याच्यानंतर one should be positive, one should be negative. एक पॉझिटिव्ह आहे, एक निगेटिव्ह आहे. म्हणजे ही केस काय झाली रे आपली? ही केस काय झाली आपली? Either or. So answer काय असणार आहे? If either conclusion first or conclusion second follows. Okay, काय आलं आयदर ऑर कन्क्लुजन? अजून एखादं एक्झाम्पल घेऊयात. आता बघा, some plates are bowls, some plates are bowls. आता प्लेट्स आणि बाउल्स, प्लेट्स कुठे तर इथे, इथे, बाउल्स कुठे आहेत? इथे. कनेक्ट कशाने करायचे? किनवीज. कनेक्ट होतील का रे? नाही होणार, कारण इथं पन्नास आहे, इथं पन्नास आहे, कनेक्ट होणार नाही. त्यामुळे हे डोळे झाकून काय झालं? फॉल्स झालं. पुढे चेक करायची गरज नाहीये. पुढे जाऊन प्लेट्स आणि बाउल्स, सेम प्लेट्स आणि बाउल्स कनेक्टच होत नाही, त्यामुळे दोन्ही काय झाले? फॉल्स झाले. आता फॉल्स झाल्यानंतर पुढे काय करतो? कंटेंट सेम आहेत का? आहेत. One should be positive, one should be negative, one should be positive, one should be negative. ह्या तिन्ही कंडिशन जर माझ्या करेक्ट होत असेल तर केस कुठली होते रे? Either or. So answer is if either conclusion first or second follow. ठीक आहे, अजून एक एक्झाम्पल बघूयात. बघा, प्रिंटर आणि स्पीकर्स, प्रिंटर आणि स्पीकर. प्रिंटर कुठे रे आपला? इथे. स्पीकर्स कुठे रे आपल्या? इथे. अजून कुठे स्पीकर आहे का? नाही. म्हणजे कनेक्ट करत असताना आता मेनी, मेनीला आपण कन्सिडर काय करतो रे? सम. मेनीला आपण कन्सिडर काय करतो? सम. मायक्रोफोन्स ला मायक्रोफोन्स कनेक्ट होत आहे का रे? इथे शंभर आहे, इथं पण सॉरी इथं पन्नास आहे, इथंही पन्नास आहे, म्हणजे इथं कनेक्टच होत नाही. मग डिरेक्टली काय झालं? फॉल्स झालं. त्याच्यानंतर प्रिंटर आणि स्पीकर, प्रिंटर कुठे आहे आपला? इथे. स्पीकर कुठे आहे? इथे. कनेक्टच होत नाही, त्यामुळे दोन्ही काय झालं? फॉल्स झालं. फॉल्स झाल्यानंतर कंटेंट काय बघतो? सेम आहेत. सेम आहेत का? इथं प्रिंटर, इथं प्रिंटर, इथं स्पीकर, इथं स्पीकर, कंटेंट सेम आहेत. One should be positive, one should be negative. म्हणजे हे काय झालं तुमचं? Either or. Option is either or. अजून एक एक्झाम्पल बघूयात.
आता एक्झाम्पल बघा, याच्यामध्ये काय ॲटलिस्ट, ॲटलिस्टचा काही उपयोग होत नाही. Some jackets are forks, jackets कुठे आहेत रे? ठीक आहे, फोर्क्स कुठे आहेत रे? इथे दोन ठिकाणी, फोर्क्स आणि फोर्क्स. पण आपल्याला चेक करताना पॅन्ट्सने कनेक्ट करायचं, त्यामुळे फोर्क्स आपण कुठला बघणार आहे? हा. आता कनेक्ट होताना पॅन्ट्सने पॅन्ट्स कनेक्ट होतो का रे? होतो. बट हे दोन कनेक्ट झाल्यानंतर रिझल्ट आपला कन्क्लुजन येणार ते काय येणार आहे? निगेटिव्ह. हे देताना कसं देणार आहे? पॉझिटिव्ह, राईट. म्हणजे हे आन्सर काय झालं? फॉल्स. ओके, त्याच्यानंतर no jacket is fork, no jacket is fork. Jacket किती हवं? शंभर. फोर्क किती हवं? शंभर. इथं किती जॅकेट रे? पन्नास. पन्नासून शंभर घेऊ शकतो का? नाही करू शकत. सो आन्सर काय, हे काय झालं? कन्क्लुजन फॉल्स झालं. आता दोन्ही कन्क्लुजन जेव्हा फॉल्स होतात त्यामुळे कंटेंट काय बघतो आपण? सेम आहेत का? आहेत का? आहेत. कंटेंट फोर्क, जॅकेट्स आणि फोर्क एकसारखे कंटेंट आहेत. One should be positive, another should be negative. म्हणजे हे कन्क्लुजन कुठलं झालं? आयदर ऑरचं. हे कन्क्लुजन कुठलं झालं? आयदर ऑरचं. ह्या पद्धतीने आपण आज आपण आयदर ऑरची केस कशी असते ही पाहिले. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.